निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
पुणे नाशिक हायवेवर कलम 144 नुसार जमावबंदी लागू. शासनाकडून रास्ता रोको आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न. शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात आता आक्रमक. जांबूत गावात उपोषणस्थळी बैठकीचं तात्काळ आयोजन. आंदोलनाची पुढील दिशा थोड्याच वेळात ठरणार आहे. पिंपळगाव खांड धरणाच्या पाण्याचं रोटेशन शिंदोडीपर्यंत मिळावे या मागणीसाठी जांबूत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे हे आमरण उपोषण करत आहे. आजचा सहावा दिवस आहे. उपोषणकर्त्याची तब्येत पूर्णपणे खालावलेली असून प्रशासन मात्र ठोस निर्णय घेताना दिसत नाहीये. आजचा रास्ता रोको आंदोलन मात्र मोडून काढण्याचा प्रयत्न शासनानं केला आहे, अशी तीव्र भावना शेतकरी वर्ग व्यक्त करत आहे. काल रात्री उशिराने प्रांत अधिकारी शैलेश हिंगे साहेब यांनी पुणे नाशिक महामार्गावर फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 नुसार कलम 144 लागू करण्यात आले आहे. बोटाखिंडपासून ते हिवरगाव पावसा टोलनाक्यापर्यंत हायवेच्या डाव्या व उजव्या बाजूला तसेच हायवेपासून 200 मीटरपर्यंत कलम 144 नुसार जमावबंदी लागू केलेली आहे. त्यामुळे आता रास्ता रोको आंदोलन चिरडून काढण्याचा प्रयत्न शासनानं चालवला आहे, अशी भावना आता आंदोलनकर्ते उपस्थित करत आहे. जमावबंदी आदेश जारी केल्याने शासनाबाबत प्रचंड नाराजी साकूर पठार भागातील जनतेमध्ये वाढली आहे. एकीकडे रात्री उपोषणकर्त्यांची अचानक तब्येत ढासळली होती, परंतु मेडिकल ट्रीटमेंट घेण्यास मात्र उपोषणकर्त्याने स्पष्ट नकार दिला आहे. त्यामुळे परिस्थिती आता गंभीर बनत चालली आहे. आजचा जमावबंदी नियमाचं पालन होणार का की रस्ता रोको आंदोलन होणार, याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. Rajsatta News bureau, Sakur.